नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
परभणीत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणासह तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद सध्या सोलापुरात उमटत आहेत. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मध्यरात्री माथाडी कामगारांनी आंदोलन पुकारले. शेतकऱ्यांनी आणलेला कांदा उतरवणार नसल्याचा निर्णय माथाडी कामगारांनी घेतलाय आणि त्यामुळे शेकडो गाड्या भरून कांदा अद्याप गाडीमध्येच आहे. माथाडी कामगारांनी पुकारलेल्या या आंदोलनाची माहिती मिळताच पोलिसांनी बाजार समितीकडे धाव घेतली. त्यानंतर शेतकरी अधिक आक्रमक झालेत. सोलापूर पुणे आणि सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग अडवण्याची आता शक्यता आहे. हा महामार्ग अडवला जाईल. शेतकऱ्यांकडून दोन वेगवेगळ्या घडामोडी लागोपाठ घडलेल्या आहेत. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अमित शहा यांनी विधान केलंय त्यामुळे माथाडी कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये परिवर्तन पुढे झालेलं आहे.